पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक भारतीय नागरिकाला संविधानाच्या माध्यमातून न्याय दिला असून भारतीय संविधान हे जगातील सर्वात श्रेष्ठ संविधान आहे. याच संविधानाच्या कायद्याचे पालन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला समतावादी समाज निर्माण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहून जयंती साजरी करावी. डी जे वाजवू नये, मिरवणुकीत दारू पिऊन नाचू नये, स्वयंसेवक नेमावे, ठरलेल्या मार्गानेच मिरवणूक काढावी, मिरवणूक वेळेत काढून वेळेत संपवावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले आहे. यावेळी माजी नगरसेवक तथा काँग्रेसचे मिलिंद सावंत, राहुल जाधव, अशोक पाईकरावसह समाज बांधव उपस्थित होते. सेलू पोलीस ठाण्यात शुक्रवार अकरा एप्रिल रोजी भीमजयंतीनिमित्त शांतता समितीची बैठक घेण्यात आली. सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या बैठकीला पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस बांधव तसेच शहरातील विविध भागातील आंबेडकर प्रेमी नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी जयंती मंडळाच्या वतीने पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची ग्वाही उपस्थित पदाधिकारी यांनी दिली. तसेच चौदा ते तीस एप्रिल दरम्यान तालुक्यातील विविध गावामध्ये भीमजयंती साजरी करण्यात येणार असून या काळात अवैध देशी दारू विक्रेत्यावर कडक कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली. जयंती उत्सवात अडथळा निर्माण करून सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्याविरुद्ध पोलीस प्रशासनाने कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली. या बैठकीला जयंती मंडळाचे पदाधिकारी यांनी हजेरी लावली. Narayani matching centre, Mondha, Selu.